श्री गणेशाय नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धयेत्. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यां यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गतिं. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः फलं लभेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं नाम श्रीगणपतीस्तोत्रं संपूर्णम्.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. नमस्कार मंडळी, मी Divya Walawadkar. तर संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीलाच गणपतीला बुद्धीचा प्रकाश म्हटले आहे. संसार हा दुःख आणि शोकाचा सागर आहे असे म्हणतात. इथे प्रत्येक जीवाला कधी ना कधी अंधार घेरतोच, दिशा संपतात, पाय थबकतात आणि मनाला ग्रासून टाकणारी भीती निर्माण होते. अशा वेळी जेव्हा मानवी बुद्धी हतबल होते तेव्हा एकाच तत्वाचा आधार उरतो आणि ते तत्व म्हणजे साक्षात विघ्नहर्ता. नारद पुराणात खुद्द देवर्षी नारदांनी एक असे गुप्त स्तोत्र सांगितले आहे. त्या स्तोत्राचे नाव आहे संकटनाशन गणेश स्तोत्र. यात गणपतीची 12 सिद्ध नावे सांगितलेली आहेत. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जे जे मनी वसे ते ते घडोनी येतसे. त्याप्रमाणे या 12 नावांचा उच्चार करताच तुमची संकटे दूर पळू लागतात. चला तर मग आज आपण या स्तोत्राचा भावार्थ आणि त्यामागील संतांनी सांगितलेले रहस्य समजून घेऊया. प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम भक्तावासम स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. जो भक्तांच्या हृदयात वास करतो, भक्तावासम, त्या गौरीपुत्र विनायकाला मी मस्तक झुकवून शिरसाष्टांग प्रणाम करतो. कशासाठी? तर दीर्घायुष्य, आयु, इच्छापूर्ती, काम आणि धनप्राप्तीसाठी अर्थ मी त्याचे नित्य स्मरण करतो.
मंडळी, इथे एक गुपित दडलेले आहे. नारद मुनी गणपतीला भक्तावासम म्हणतात. याचा अर्थ देव मंदिरात नाही, देव आकाशात नाही, तर तो भक्ताच्या हृदयात राहतो. जेव्हा आपण गणपती समोर नतमस्तक होतो तेव्हा आपण फक्त आपले डोके झुकवत नाही, तर आपण आपला अहंकार त्याच्या चरणी अर्पण करतो. जसा मातीचा घडा रिकामा असल्याशिवाय त्यात पाणी भरता येत नाही, तसेच जोपर्यंत अहंकार जात नाही तोपर्यंत गणपतीची कृपा आत शिरत नाही. म्हणूनच पहिली पायरी आहे शरणागती. जगद्गुरू संत तुकाराम महाराज अतिशय मार्मिकपणे सांगतात, तुका म्हणे मी पण गेले तेव्हा अंगी देव पण आले. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत देव भेटत नाही. जसे बियाणे मातीत गाडून स्वतःचे अस्तित्व संपवते तेव्हाच त्यातून विशाल वृक्ष जन्माला येतो, तसे जेव्हा आपण गणरायाच्या चरणी स्वतःचा मीपणा संपवतो तेव्हाच आपल्या आयुष्याचे नंदनवन होते. प्रथमं वक्रतुंडंच एकदंतं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम. वक्रतुंडम, पहिले नाव वक्रतुंड म्हणजे वाकडी सोंड असलेला. एकदंतम द्वितीयकम, दुसरे नाव एकदंत म्हणजे एक दात असलेला. तृतीयम कृष्णपिंगाक्ष, तिसरे नाव कृष्णपिंगाक्ष, काळे भुरे डोळे असलेला. गजवक्त्रम चतुर्थकम, चौथे नाव गजवक्त्र म्हणजे हत्तीचे मुख असलेला. तर वक्रतुंड, लोक म्हणतात याची सोंड वाकडी आहे, पण संत सांगतात वक्र म्हणजे वाकडे आणि तुंड म्हणजे तोडणे. जो संकटांच्या वाकड्या मार्गालाही तोडून सरळ करतो ते वक्रतुंड. एकदंत. परशुरामाशी लढताना गणपतीचा एक दात तुटला तरीही त्यांनी महाभारत लिहिणे थांबवले नाही. हे नाव आपल्याला शिकवते की आयुष्यात काहीतरी गमावले तरीही ध्येय सोडू नका. तसेच दोन दात द्वैत दर्शवतात आणि एक दात अद्वैत दर्शवतो. गजवक्त्र, हत्तीची स्मरणशक्ती अफाट असते. हे नाव घेताच आपली बुद्धी आणि स्मृती तल्लख होते. लंबोदरम पंचमंच षष्ठम विकटमेव च सप्तमं विघ्नराजेंद्रम धूम्रवर्ण तथाष्टमम. लंबोदरम, पाचवे नाव लंबोदर, मोठे पोट असलेला. विकटम, सहावे नाव विकट म्हणजे विशाल रूप असलेला. विघ्नराजेंद्र, सातवे नाव विघ्नराजेंद्र म्हणजे संकटांचा राजा. धूम्रवर्णम, आठवे नाव धूम्रवर्ण, धुरासारखा रंग असलेला. लंबोदर, तर संत तुकाराम महाराज म्हणतात देवाला विश्वंभर म्हणतात कारण त्याने पोटात विश्व साठवलेले आहे. तसेच जगात लोक आपली निंदा करतील किंवा स्तुती करतील, हे सर्व पचवण्यासाठी लंबोदर व्हायला लागते. विघ्नराजेंद्र, लक्षात घ्या, गणपती फक्त संकट दूर करत नाही तर तो संकटांचाही मालक आहे, अधिपती आहे. जर आपण चुकीच्या मार्गाला गेलो तर आपल्या वाटेत अडथळे तोच निर्माण करतो, जेणेकरून आपण सन्मार्गावर येतो. धूम्रवर्ण, धूर तिथेच असतो जिथे अग्नी असतो. हे नाव गणपतीच्या आतील प्रखर अग्नीचे आणि शक्तीचे प्रतीक आहे.
नवमं भालचंद्रंच दशमं तु विनायकम एकादशं गणपतीं द्वादशं तु गजाननम. तर भालचंद्र, नववे नाव भालचंद्र, कपाळावर चंद्र धारण केलेला. विनायकम दहावे नाव विनायक म्हणजे विशेष असलेला नायक. गणपतीम 11वे नाव गणपती म्हणजे सर्व गणांचा स्वामी. गजाननम 12वे नाव गजानन. भालचंद्र तर चंद्र हे शीतलता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. संकटाच्या वेळी डोकं शांत ठेवणे हीच यशाची गुरुकिल्ली आहे. विनायक म्हणजे ज्याचा कोणीही वरचा नायक, बॉस नाही, तोच सर्वांचा सर्वोच्च असा स्वामी आहे. जेव्हा आपण विनायकाला संपूर्ण शरण जातो तेव्हा आपल्याला जगात कोणापुढेही हात पसरण्याची गरजच उरत नाही. द्वादशैतानि नामानि त्रिसंध्याय पठेन्नरः न च विघ्न भयं तस्य सर्वसिद्धी करम प्रभू. तर नारद मुनी सांगतात, जो भक्त या 12 नावांचे त्रिसंध्या म्हणजे पहाटे, दुपारी आणि सायंकाळी पठण करेल त्याच्या आयुष्यातून भीती कायमची निघून जाईल, त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते गतिम. तर हे स्तोत्र म्हणजे कल्पवृक्ष आहे. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्याला केवळ मार्कांचंच यश नाही तर खरी सरस्वती प्राप्त होते. व्यापाऱ्याला केवळ पैसा नाही तर सदलक्ष्मी मिळते, जी घरात सुख आणते. साधकाला जीवनाचे अंतिम ध्येय म्हणजेच मोक्ष प्राप्त होतो. जपेत गणपती स्तोत्रम षड्भिर्मासैः फलं लभेत संवत्सरेण सिद्धिंच लभते नात्र संशयः. तर आजच्या काळात आपल्याला सर्व काही इन्स्टंट, अगदी पटकन हवे असते, पण भक्तीमध्ये सातत्य महत्वाचे आहे. तर नारद मुनी आपल्याला हीच हमी देतात, षड्भिर्मासैः फलं लभेत. फक्त 6 महिने विश्वास ठेवून हे स्तोत्र म्हणा. 6 महिन्यात तुम्हाला फळ मिळेल आणि एका वर्षात संवत्सरेण म्हणजे तुमचे कार्य पूर्णत्वास जाईल. नात्र संशय हा, यात कोणतीही शंका करण्याचे कारण नाही. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. तर प्राचीन काळी हे स्तोत्र लिहून 8 ज्ञानी यांना म्हणजे ब्राह्मणांना दिले जाईल. आजच्या काळात ज्ञानदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. तुम्ही हे स्तोत्र, हा व्हिडिओ आपल्या 8 मित्रांना किंवा मैत्रिणींना किंवा गरजूंना पाठवला तर ते सुद्धा एक प्रकारचे लिखित दानच आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या संकटाचा विचार करता तेव्हा गणपती तुमच्या संकटांचा विचार करतो आणि तुमचे रक्षणही करतो. तर मंडळी, हे होते नारद पुराणातील संकटनाशन गणेश स्तोत्र. समर्थ रामदास स्वामींनी दासबोधात काय सांगितले आहे? वंदू तो मोरया गणपती, जो सकळ विद्यांचा अधिपती. त्या मोरयावर डोळे झाकून विश्वास ठेवा. जसा मोबाईल चार्ज केल्याशिवाय चालत नाही, तसे आपले मन चार्ज करण्यासाठी या स्तोत्राची गरज आहे.
तर तुम्हाला सर्वांना माझी हे कळकळीची विनंती आहे, उद्यापासून एक छोटासा संकल्प करा. रोज सकाळी स्नान झाल्यावर आरशात बघण्याआधी या गणरायाचे रूप डोळ्यात साठवा आणि फक्त 2 मिनिटं देऊन ही 12 नावे म्हणा. नारद मुनींनी वचन दिले आहे, फक्त 6 महिने, तर येत्या 6 महिन्यात तुमच्या आयुष्यातील कितीही जुने विघ्न, चिंता, भीती कशी वितळून जाते याची प्रचिती तुम्हाला स्वतःलाच येईल. आणि हो, गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि बुद्धी ही वाटल्याने वाढते. तर आजचा हा व्हिडिओ केवळ स्वतःपुरता न ठेवता तुमच्या ओळखीच्या प्रियजनांना, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. जे सध्या कठीण काळातून जात आहेत त्यांनाही शेअर करा. तुमचे एक शेअर त्यांना संकटातून लढण्याचे बळ देऊ शकते. हीच तुमची आजच्या दिवसाची गणेश सेवा ठरेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि तुमच्या वाटेतील सर्व विघ्ने दूर होत, हीच त्या लंबोदराच्या चरणी मनपूर्वक प्रार्थना. हा व्हिडिओ आणि माझा छोटासा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत Ganpati Bappa Morya.